मुख्याध्यापिका म्हणून ज्यांनी काम पाहिलं त्या क्रांतीवीर पद्मभूषण डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या अर्धांगिनी कुसुमताई नायकवडी, की ज्या ह्या विद्या महाविद्यालयाच्या आदर्श मुख्याध्यापिका, आदर्श माता, आदर्श समाजसेविका म्हणून, म्हणजे आमच्या पुढं हिमालयाएवढं उंच काम करणारे व्यक्तिमत्व ज्यांनी जो वारसा सोडला की ज्यांच्यामुळे आपण इथं आज उपस्थित आहोत, त्यांच्या स्मृतीस मी प्रथम विनम्र अभिवादन करते. त्याचबरोबर सगळ्यात पवित्र पेशा जो म्हटला जातो तो म्हणजे शिक्षकी पेशा आणि त्याच्याशी संबंधित जे जे म्हणून काही जे असतं तिथं मी नतमस्तक होते. खरं तर destiny of India get reform into the classrooms of the school असं म्हटलेलं आहे. आपल्या देशाचं भवितव्य वर्गावर्गामध्ये घडत आहे आणि त्या वर्गामध्ये तुम्हाला घडवण्याचं किंवा पिढी घडवण्याचं सामर्थ्य कोणामध्ये? शिक्षकांच्यामध्ये. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामांना एक प्रश्न विचारला गेला होता, जर तुम्ही राष्ट्रपती झाला नसता तर तुम्हाला काय व्हायला आवडलं असतं? क्षणाचाही विलंब न लावता त्यांनी दिलेलं उत्तर होतं शिक्षक. म्हणजे शिक्षक होणं आणि आजच्या युगामध्ये तर अगदी प्रचंड वेगानं ए आय येते, artificial intelligence, robotics, internet, social media, Instagram, Facebook, WhatsApp, Twitter, ह्या सगळ्यांमध्ये जर तुम्हाला ह्या समाजाला जिवंत ठेवायचं सामर्थ्य भावनिकरित्या असेल, सामाजिकरित्या असेल, सांस्कृतिकरित्या असेल, तर ते म्हणजे फक्त शिक्षकांच्यात आहे. आणि म्हणून आपण आज जे भावी शिक्षक आहेत आणि त्यांनी घेतलेला आंतरवासिता जो उपक्रम आहे, अतिशय कमी वेळामध्ये तीन तारखेपासून तेरा तारखेपर्यंत घेतलेला हा त्यांचा कार्यक्रम, त्याच्यामध्ये आमच्या ज्या विद्यार्थिनी आहेत, ज्या गुणी आहेत, ज्यांचे गुणवंत आणि मार्कवंत आहेत आणि अशा सुशील मुलींना शिकवत असताना त्यांना आलेले अनेक अनुभव ते आमच्याशी शेअर करत होते. आणि कमी वेळामध्ये तुम्हाला आमच्या या शिक्षण संस्थेप्रती, विद्यालयाप्रती जी अटॅचमेंट, बॉन्डिंग तयार झालं. खरं तर ह्या संस्थेमध्ये आमचे अण्णासाहेब असताना जे म्हणून व्यक्ती यायची ती आत्मा त्यांचा तृप्तच व्हायचा आणि त्याचबरोबर एक वेगळे विचाराचे म्हणजे मेंदूमध्ये आणि मन, मेंदू, मनगट ह्याच्यामध्ये सुद्धा परिवर्तन व्हायचं. कारण अण्णांनी सामाजिक परिवर्तनामध्ये अनेक चळवळी केल्या, दीन दलित शोषित, त्याचबरोबर तुमचे शेतकरी, कामगार, कष्टकरी यांच्यासाठी जे समाज परिवर्तनाचा घाट घातला, त्यामुळं भारित आणि प्रेरित झालेल्या ह्या मातीमध्ये काम करत असताना आमचा सर्व शिक्षक स्टाफ येणाऱ्या सर्वांना कॉपरेशन करतो. त्याचबरोबर तुम्हाला त्याचा प्रत्यय आलाच असेल तर तुम्ही सर्वांनी खरं तर भविष्यामध्ये आपल्याकडं आपला देश किंवा नेशन फर्स्ट जे आपण म्हणतो, देश प्रथम, त्यासाठीचे भावी आदर्श नागरिक घडवण्याची अत्यंत महत्त्वाची जबाबदारी आपल्यावरती आहे. आणि असं म्हणतात पहा की एखाद्या फॅक्टरीतला प्रॉडक्ट फॉल्टी निघाला तर फार नुकसान होणार नाही, पण ज्या वेळेला एखाद्या विद्यालयातील प्रॉडक्ट म्हणजेच आपल्या विद्यार्थिनी जर त्यांच्यावरती कमी संस्कार झाले किंवा कमी त्यांच्यावरती प्रोसेसिंग झालं तर कदाचित ह्या देशाचं भवितव्य जे आहे ते व्यवस्थित होणार नाही. म्हणून सर्वात जास्त जबाबदारी आपल्यावरती आहे. आणि आपले अनेक म्हणजे जसं जिजाऊ ह्या शिवबांच्या गुरु होते असं आपण म्हणतो, अगदी त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुलेंनी असं सांगितलं, प्रथम आई व्हा मग तुम्हाला बाई होता येतं, म्हणजे शिक्षिका होता येतं. ह्या लहान लहान विद्यार्थ्यांचं आपण आई होऊया, त्या पद्धतीनं आपली सामाजिक बांधिलकी, सामाजिक ऋण म्हणून सर्वांनी हे केलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी तुम्ही सगळेजण कटिबद्ध होताय. आंतर आंतरवासितामध्ये ॲक्टिव्हिटी बेस्ड एज्युकेशनला किंवा नॅशनल एज्युकेशन पॉलिसी जी आहे, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, त्याच्यामध्ये सुद्धा आनंदायी शिक्षण आणि विद्यार्थी केंद्रित शिक्षण यासाठी आपण तयार होऊया. आणि तुम्ही सगळेजण इथं आलात. त्याचबरोबर आपले प्राध्यापक डॉक्टर एम ई सुर्वे मॅडम यांनी सुद्धा उपस्थिती दर्शवली. तुम्हाला विजिट देण्यासाठी तुम्ही सांगत होता की येणार आहेत आमच्या अण्णासाहेब डांगे आष्टा जे महाविद्यालय आहे तुमचं बी एड कॉलेजचं, तर डाएट असेल, यशदा असेल, बी एड कॉलेजेस असतील, इथं एक शिक्षणाचं संक्रमण होत असतं आणि ते संक्रमण यशस्वी करण्यासाठी आपण सगळे कटिबद्ध राहूया. माझ्या सर्व स्टाफ आणि तुम्ही सर्वजण, हे टीम तुमची, तुमचं आमच्या किसान शिक्षण संस्था आणि अध्यक्ष सन्माननीय वैभव काका नायकवडी, त्याचबरोबर आम्हा सर्व संस्थेकडून, आमच्या टीमकडून, स्टाफकडून तुम्हाला तुमच्या भावी वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.